ज्योतिबा फुलेंचा जय जवान, आता जास्त बोलणार नाही, पाऊस भरपूर आहे, तुम्हाला गाडी वापरून जावं लागतं.
जय किसान.
फक्त तुम्ही जे इतक्या पावसात, एवढ्या पावसात जे तुम्ही जे साथ दिले, हे दिवस बच्चू कडू आयुष्यभर विसरणार नाही. तुम्ही दाखवून दिलं का आम्ही हाडामासाचे शेतकरी आहे, दिव्यांग आहे, कष्टकरी आहे. आम्ही भाड्यानं आणलेले लोक नाही, तर इमानदारीने आलेली हे जनता आहे. सुद्धा इंचभर सुद्धा आपण हटले नाही. तुमच्या या गोष्टीला बच्चू कडूचा मानाचा मुजरा. आता सुरू झाली लढाई, अब शुरू हो गई है और सितंबर में ये लड़ाई को एंड करना है तो सरकार को एंड करेंगे. आता याच्यानंतर मुंबईला करायची तयारी आहे का? सरकारनं जर आज 4 वाजेपर्यंत कुठलीही सूचना दिली नाही, 5 सप्टेंबरला पुन्हा एक फेरी करू. आज आम्ही पाहिजे आमचे मोबाईल वगैरे सगळे बंद होते. आजचा दिवस आपण सरकारला दिला होता.
त्यांना काय नाही, आपल्याला.
दिवस.